पप्पा.
तुला काय करायचं रे? तुला अभ्यास कर ना तू.
अहो, काय बघत ते?
अरे माझं मी बघतो, तुला अभ्यास कर ना तू.
पण ह्या वयात शोभत का?
या वयात शोभत का? त्या तिकडे जाऊन अभ्यास कर. माणूस बसला इथं.
मीच बसलो होतो. तर हेच बघायचं राहिलं का?
तुला सांगितलेलं कळतं का? तिकडे जाय ना, अभ्यास कर. उठ उठ. माणूस बसलाय, थोड्या वेळ लगेच येऊन बसायचंय.
वय हो.
हा.
काय चाललं होतं तुमचं निकिताचं?
काय नाही.
काय तुम्ही
हे बडबड बडबड करते, माणूस बसलाय मोबाईल बघत, ती अभ्यास करते ती. तिला म्हणलं तिकडे जाऊन अभ्यास कर.
काय पुरीला घासपूस करता? काय बघू राहिले हो याच्यात?
कुठं काय, व्हिडिओ बघत होतो.
अगो बाय, नवरा बायकोचीच बघत आहे ना, म्हणजे आपलं टिपण नाही म्हणायचं तुम्हाला?
बरं, एवढी धावत पळत कम आली सांग.
बरं जाऊन द्या, धावत पळत ते द्या सोडून. तुम्हाला एक good news, good news.
Good news?
<laughs> हो, काय म्हणतं, काही नाही, ते नाही.
काय झालं का? मग मग हा.
माझी मैत्रीण आहे का नंदनी, ती येणार आहे, ट्रेनिंगला येणार आहे आपल्या घरी 15 दिवसासाठी.
आपल्या घरी ट्रेनिंगला?
हा, आपल्या घरी नाही, तिची शहरात ट्रेनिंग आहे. म्हणून तिने काय केलं, मला कॉल केला, मला म्हणले येऊ का गं तुझ्या घरी? म्हणलं ये बाई, तसं मानोरा पण लय चांगला आहे नाही का.
<laughs> असं म्हणली ना तू?
अहो म्हणले ना, तुमची काय चव घालीन का मग.
हा हा. किती दिवस राहायचं म्हणली ती?
15 दिवस, फक्त 15 दिवस.
ऐक ना, कशी आहे ती दिसायला तुझी मैत्रीण?
हम्म. दिसायला तुम्हाला काय करायचं तिचं?
हा हा. विचारलं, एखाद्याच्या सौंदर्याची तारीफ करावं म्हणून विचारलं.
मी नाही, घरची बायको नाही गोड लागत का?
<laughs> घर घरचेला काय का वाटवाचं मारून खाता येतं रे.
का बाहेरचीच? बाहेरची. हा वय, म्हणजे असे किती ठिकाण जेवले तुम्ही हॉटेलमध्ये?
हा. ए, पुढचं नको बोलू, ती कशी आहे सांग आधी.
मग एवढं दमात घेता काय? बरं कॅन्सल करत असते मग मी, तिला म्हणते येऊच नको.
राहिलं, मला काय करायचं, नका येऊन द्यायला.
असं काय बोलत नाही येऊन द्यायचं का मग तुम्हाला?
आता तूच म्हणते तिला सांगते नका नको यायला म्हणून.
तुम्ही हे कसं काय विचारता मला, ती कसं काय दिसायला आणि हे ते?
विचारलं माणसाने, मग तू एवढी सुंदर म्हणलं, तुझी मैत्रीण पण किती सुंदर असं.
ते काय तिचं चपट नाही की थोडं.
असं का?
हा.
बरं, असं तसं घे बोलून तिला.
भारी. घेऊ का बोलून?
हा, बोलून घे. आणि काय कर, हिला वर अभ्यासाला लाव. आणि हा, निकिताला.
निकिताला?
आणि तिच्या, अरे मग तिच्या रूममध्ये तिची सोय करणार राहण्याची.
का मग? असं कसं?
काय चाललंय तुमचं दोघांचं?
हे तुपल्या यायला नाही काही उद्योग. कोण तिची मैत्रीण आहे, ती इथं ट्रेनिंगला येऊन राहिली शहरात.
काय? हा.
तर ती म्हणली इथं आपल्या घरी एक 10-15 दिवस राहायला बोलू का? म्हणलं बोलले हो निकित.
पण मला डिस्टर्ब होईल ना अभ्यासात.
तू ह्या रूममध्ये तिला राहू दे, तू वरच्या रूममध्ये जाऊन अभ्यास कर. 15 दिवसाची गोष्ट आहे.
अगं ती लय समजदार आहे, लय चांगली आहे निकिता ती, माहिती आहे का?
हा तुला,
आम्ही पहिल्यापासून आम्ही दोघी एका कॉलेजला होतो.
हा, आणि तुला या अभ्यासाला ती मदत करेन काही.
हा. मग
हा, तसं माझं आहे ना लय पेंडिंग काम पडलंय लिहायचं.
हा. आणि मला पण काय विचारता येईल ना.
एक काम कर ना,
हा, लिहूनच घेतो सगळं तिच्याकडून होमवर्क आहे का नाही?
हा.
आणि तिला मावशी मावशी म्हणायचं बरं का.
फोन केव्हा शिकालता तिचा?
ऐक ना, नाही तर मावशी नको म्हणू तिला, आत्या म्हण, मावशी नको.
फोन केव्हा आलता तिचा?
अहो, तिचा फोन आत्ता मागाशी काल तर मला 5-10 मिनिटं झाले.
हा, या म्हणाव, काही अडचण नाही.
बर पप्पा,
हा.
हं?
आत्या म्हणू का मावशी म्हणू?
आणि ऐका.
मला असं वाटतंय मावशीच म्हण.
मावशी.
हा.
हो.
बरं, मावशीच म्हणू.
थांब ग तू. आणि ती जर आली ना, तुम्ही अशी किरकिरम बन बंद नाही करायच्या, असं आरडाओरडा ए ए ओरडत राहता नुसतं जरा.
म्हणजे तिच्यासाठी मी माघार घेऊ का?
अहो अहो माघार.
नवरा आहे मी तो का कोण आहे?
अहो, नवरा आहे तुम्ही, पण थोडं सुशिक्षित बोलायचं, असं गावंढळ नाही करायचं.
ऐ, ते सुशिक्षित आणि ते नाही मला बोलता येत. मी जसं आहे तसं आहे, कळालं का?
पाहिलं का, याच आरडाओरडा घासा कोरडा याच सवय नको. हा.
आणि तू इथं काय फटकाल मांडू बसली? तुला स्वयंपाक पाणी काही करायचं नाही का? हा, उठ मग.
करणार आहे ना मग. प्रेमाची भाषा जरा, प्रेमाची.
बायकोला प्रेमाची भाषा नसती.
बाहेरच्या बायाला मॅडम मॅडम आहे ना.
नाही, त्यांना कसं आदरातिथ्यानं बोलावं लागत आहे, तेव्हा कुठं ते हं.
<laughs> हम्म. आणि ऐका ना, मग मी बाया कुठे? मी माणूस आहे माणूस, मी कुठं बाया आहे?
काय म्हणली?
मी बाया कुठे आहे म्हणलं.
मग कोण आहे?
तुम्ही काय म्हणले मला, बाहेरच्या बाईला आदराने बोलावं लागत, मी तर माणूसच आहे.
पाहुणा माणूस असते. तुला काय हातात करून आणले?
आवय.
तुला काय कवाय घरात आणि कवाय दारात.
हम्म. म्हणजे पडलेली का अशी?
की तुझ्या आईला काही डोकं आहे का नाही रे? तिला समजून सांग जरा. जा उठ, स्वयंपाक पाणी कर, तिथं मैत्रिणी येणार आहे, तिच्यासाठी काही चांगलं चुंगलं करून घाल.
नवरा.
हा.
मला तर तुमच्या दोघांचं दुःख येते.
काय झालं?
काय नाही.
अरे ते कोणत्या मुहूर्तात तिच्या संग लग्न केलं मला तेच कळा ना. ते मा आजा म्हणायचा, त्या माझ्या मित्राची नात आहे, तुला करावं लागेल. तेव्हा झक मारली आणि तिला बायको केलंय.
मी कोणत्या बोलतो?
आता ते मला बघावं लागेल पत्रिकेत कोणत्या मुहूर्तात ज्याला किती.
लई सोडून बोलतात, त्याच्यामुळे ते अशी करते तुम्हाला.
त्याच्यामुळे अशी करते म्हणजे मग तिने जर हळू आवाजात बोलली तर मी हळू आवाजात बोलन ना, प्रेमानं बोलन. ती अशी आली का खेचून येते डायरेक्ट. मग मी काय माघार घेऊ का? नवरा आहे मी.
हा, ते तुम्हाला ना व्हिडिओ बघून बघून
व्हिडिओ बघून म्हणजे? आणि तू कशाला लक्ष देत असते? तुला तो अभ्यास कर ना तिकडं.
आता किती केलं तर लक्ष जातात ना, तुम्ही माझ्यापाशी येऊन बसतात आणि मग बघ.
अरे मग तिकडं वर रूम आहे, त्या वर रूम मध्ये जाऊन कडी लावून अभ्यास कर ना.
लईच आवाज करतात तुम्ही, चालले मी.
तुला काय एका तराची लेकन एका तराची आई, अवघड आहे बुवा आपलं. नीट स्वयंपाक कर, तुझी मैत्रिणी येणार आहे, आणि जरा चांगलं चुंगलं घाल तिला खाऊ 15 दिवस.
चला चला, हे इथं आहे.
इथं आहे का?
हा, इथं राहायला.
हा.
काम चालू होतं घराचं नवीन.
हा. छायाताईचं घर आहे का हे?
हा, तुम्ही कोण?
मी त्यांची मैत्रीण आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ते आता तुम्ही ट्रेनिंगला आले तुम्हीच का?
हो हो हो, सांगितलं का तुम्हाला?
हा, तिनं सांगितलं मला.
हां, मला सापडत नव्हतं म्हणे नवीन घराचं काम चालू होतं.
अच्छा.
यांना विचार.
मलाच विचारलं ते तिकडं बाहेर.
हां.
तुला भेटले होय?
हा, रोडला. ते म्हणे ते कुठे आहेत राहायला?
हा,
ते छायात आहेत ते. म्हणलं हे काय इथे आहेत राहायला.
आता सापडलं त्यांना, आता येतो.
येऊ.
हा ये.
धन्यवाद हा.
येतो हा.
हो हो. कुठे आहे? दिसत नाही.
हाय, घरातच आहे.
हां.
हा, कस काय व्यवस्थित झाला ना प्रवास?
हो, एकदम मस्त.
हा, कसला ट्रेनिंग आहे म्हणल्या?
हां. ते आहे आमचं कंपनीचं 15 दिवसासाठी.
अच्छा अच्छा अच्छा.
मग नवीन शहरात कुठे राहणार ना, म्हणून मग मी छायाताईला सांगितलं होतं त्यांचं.
हा, नाही, तशी छायाताई चांगली आहे आणि छायाताईच्या नवरा तर त्याच्याहून चांगला आहे.
हां. त्यांचे मिस्टर पण चांगले आहेत का?
हा, खूप छान आहे तो.
तुम्ही कोण?
मी त्यांचा नवरा.
तुम्ही वय.
<laughs>
बरं.
हा, चालेल, आता या व्यवस्थित 10-15 दिवस राहा.
हां. हां.
तुम्ही काळजी नका करू. शहरामध्ये ना रोज तुम्हाला माझ्या गाडीवर ट्रेनिंगला नेऊन आणि सोडीच आहे. हा, फक्त इथून घरात निघताना एकटी निघायचं, बाहेरून मी तुम्हाला गाडीवर घेईन आणि इथं परत आणून सोडीन.
हो, चालेल. नाही. हां. असं का बरं?
घरच्या अडचणी समजून घ्या.
हा का? चालतंय.
हा
नाही, मी जाऊ शकते, असं काही नाही.
हा.
इथून मी एकटी गेली ना तिथपर्यंत पण मी एकटी जाऊ शकते.
नाही, कसं आता आपल्या माणसाला नाही मदत करायची तर करायची कोणाला?
हां, बरोबर आहे.
हा हा, नाही पण छान दिसता तुम्ही. हा हा
धन्यवाद. चालतंय, बोलवा ना मग ताईला.
हा, बोलवतो तिला. ऐ, बाहेर ये, कोण आलाय बघ.
अगं बाई, आली का?
हा, आले. मला घरच भेटत नव्हतं.
कशी झाली?
तुमच्या गावात कोणतरी तो होता माणूस, त्याने सोडलं इथं.
हा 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 हा. आमच्या इथला माणूस एक सगळ्यांना आणून सोडतो, त्याला तेच काम आहे. कोणी ऍड्रेस विसरला का तो घरपोच करतो.
हा का? तुला कसं काय माहिती तोच होता?
मग तोच असणार ना तो बाबड्या, दुसरं कोण असणार आहे?
हा का?
हा.
त्याला माहिती आहे सगळे, हे आमचे सगळे पाहुणे रावळे आहेत ना, त्यालाच भेटत येत, तेच आणून सोडितो.
हा. हा का?
हा,
बरं बरं, चालतंय.
त्याची ड्युटी ठेवलेली आहे त्याची.
हा का, बरं आहे का मग?
बरं आहे बाई, लय तू हे झाली की खराब झाली का?
ये धर, त्यांची बॅग ठेव
हा.
हा, ठेवते.
हा.
आणि मस्त त्यांना फ्रेश होऊ दे, चहा पाणी कर जरा, स्वयंपाक पाणी कर चांगलं. उद्यापासून ते आपल्या ट्रेनिंगला जाणार आहे.
हा.
हा,
आता
तुम्हाला कसं माहिती उद्यापासून?
आता हीच म्हणली माझ्या मैत्रिणीची उद्यापासून शहरात ट्रेनिंग आहे आणि ती एक 15 दिवस राहायला येणार आहे.
हा. हा, बरोबर. हा.
मी म्हणलं आनंदाने घेऊन येऊन ती म्हणलं. आणि तीच म्हणली माझी मैत्रीण ना खूप सुंदर आहे दिसायला.
हा का?
हा, लई तारीफ करीत होती ती.
ती पण कमी का? हा का?
हा
मम्मी, ही मैत्रीण का तुझी?
हा, ही मैत्रीण आहे माझी लग्न.
हा, ही काय ही मैत्रीण?
मुलगी एवडी मोठी झाली का?
हा, माझी मैत्रीण आहे.
आई पोरगी आहे माझी.
बापरे.
हा.
हा, कशी आईवर गेली पाहिलं ना.
अरे बापरे, एवढी मोठी? हा ना, वाटत नाही एवढी मुलगी असेल म्हणून.
<laughs> नाही, आता कसं आहे
तुम्हाला वाटते?
हा, बरोबर बोलली.
त्याचं काय आहे, लवकर लग्न झालं ना.
हा. तुमचं
हा, त्याच्यामुळं आली लग्नाला ती आता.
नाही, तुमचं उशिरा झाला असेल, तिचं लवकर झालं.
अगं, अर्ध वय झालं माझ्या नवऱ्याचं.
तिचं आर लवकर आणि माझं उशिरा, म्हणजे आमचं एकाच मांडवात लग्न झालंय.
वय हो वय.
वयाचं द्या सोडून.
हा.
लग्न होण्याला आणि पोरं होण्याला महत्व आहे.
किती तो
हा, ते आहे मग.
मम्मी भारी दिसते
हा.
हा बाबा, तोंडातले मुचार काय करते घेते.
मैत्रीण.
कोण?
पुढं कोण काय आमचं चाललं मध्ये मध्ये काय बोलत तुम्ही?
हा चलू दे, चलू दे.
लय मुचार आहे तोंड.
आता लय दिवसात भेटलं मग गप्पा.
मस्त आतमध्ये जा, मस्त पैकी गप्पा मारा.
हा हा, चल.
हा, आणि जाय अभ्यास कर तुपला तू. मग
मावशीला दाखवतो ना माझा अभ्यास.
हा,
हा दाखव, निवांत वेळा दाखव. आता मावशी आली, मावशीला फ्रेश होती, चहा पिऊ दी, दोन घास जीवाला खाऊ दी.
हा बरं.
का आल्याबरोबर मावशीच्या अंगावर धावून जाती.
नाही.
लय गावंढळ केला बाया, काय करते, चल.
चल.
काय म्हणले, गावंढळ केला? बर, तुझ्या मैत्रिणीला जाऊ दे, मग सांगतो तुला गावंढळ कसं आहे.
अहो काय तुम्ही तुमचं टकलं पडायला लागलं पार. हा काय त्या मैत्रिणीसमोर उरू सुटलं तुम्हाला, चव ना जाऊ तुम्हाला पाच जाती चव घालायची तर
ग बस, ते आलं.
ऐक ना, ते माझं ट्रेनिंग सुरू होणार आहे ना उद्यापासून.
काय ग? हा हा हा
त्यांनी पत्ता पाठवला मला फोनमध्ये, तेवढं मी बघून येते कसं आहे काय, म्हणजे उद्या जायला प्रॉब्लेम नाही येणार. हा, येते मी जाऊन.
हा बरोबर.
हा.
नाश्ता बिष्टा केला का तुम्ही?
हा, दिला होता ना, तू केला ना.
छत्री बित्री घेऊन जाऊ ना जरा लांब जायचं पायी पाय नाही काय.
हा हा, इथेच आहे मी, फक्त जाऊन बघून येते, म्हणजे उद्या पटकन जाता येईल.
बरोबर, लवकर आहे बरं का.
हा हा, येते.
हा हा माही मैत्रीण किती भारी पाहिलं का स्वभाव बिभाव. हा
ते किराणाची पिशी दे बरं, थोडा किराणा आणतो गावातून मी. आता तुझी मैत्रीण आली, काही शेंगदाणे कुठं श्रीखंड आवडतो का?
श्रीखंड आणा तुला, श्रीखंड आवडतो. पनीर हा.
बर बर, आणतो आणतो, आण पिशी आण. आण लवकर. राहू दे, मी तिकडूनच घेतो इकत.
चला, येते जाऊन पटकन, म्हणजे कसं आहे काय बघता येईल. जसंच लांब आहे का जवळ आहे काय माहिती. तर जावं तर लागेल, बघावं लागेल.
एकट्याच चालल्या होय?
हा.
चला, मी चाललोय शहरात, मी घेऊन जातो तुम्हाला.
तुम्ही कसं अचानक आले?
चला जाऊ.
अहो नको, मी जाते माझं माझं.
ऐका, अहो तुमचं तिथे ट्रेनिंगची जागा बघू, किती टायमिंग आहे काय ते बघू.
हा हा.
ते काम झालं का मस्तपैकी आपण पिक्चरला जाऊ, आईस्क्रीम खाऊ, फिरून आणतो ना तुम्हाला मस्तपैकी.
पिक्चरला?
हा.
नको नको, माझ्या मैत्रिणीला म्हणजे तुमच्या बायकोला कळालं मग असं चांगलं नाही वाटत ते.
त्याला तिला काय कळायचं, तिला काय कळायचं, येडीला घरी येते. तुम्ही बसा बघते राव.
अहो हा, पण नको, मी फक्त ते जागा बघणार आणि लगेच मागे येणार आहे.
बरं जागा बघू आणि मग येता येता नका का तुम्ही पिक्चरला ना, पण आपण मस्तपैकी आईस्क्रीम तर खाऊ कुठेतरी बसून, नाही तर कोल्ड कॉफी पिऊ, एक घास चिवचा आणि एक घास खाऊचा.
बरं ठीक आहे, पण जास्त वेळ नाही थांबणार हा मी बाहेर.
हा बस बस, तुम्ही काळजी नका करू, जाम धरून बसा पडतान.
नाही नाही, धरलंय मी.
हा
हा,
ऐका, जाम धरा, ती गाडी नवीन आहे, जाम धरा.
धरली धरली. हा हा.
तुमचं काम झालं का आपण मस्त फिरायला जाऊ.
बर.
हे बेन कोणाला घेऊन चाललं इकडं? हा आयले ही बाई तर मी 2 तासापूर्वी तिथं आणून घातली होती त्यांच्या घरी. त्याची बायको नाही, हे दोघंच चाललेत. ती पाय गळ्यात हात घालून चालली राव. आईला यांचं आहे ना काहीतरी जुगाड झालं काय राव, बहुतेक असा अंदाजच दिसतोय मला पण.
बाई या झाडू बी ना माझ्या नवऱ्यावानीच वाकडा तिकडा सवान धावाचा.
ओ छायावणी,
हो.
काय म्हणतोय मी तुम्हाला?
काय म्हणता, काय झालं? काय हा.
तुमचा नवरा नाही का तुमचा नवरा? हा.
काय झालं त्यांना?
आणि ती पाहुणे आणून सोडली ती 2 तासापूर्वी मी इथं.
हा.
हा?
मैत्रीण माय हा. मग एकदम जवळची, एका माहेरची आहे आम्ही दोघी.
तुमची मैत्रीण आहे का ती? एकदम जवळची आहे का? असं का?
हा.
तुमचा नवरा आणि ती मी गाडीवर पाहिलेत मोगा, माहिती का?
हा.
तिथं असे गुलगुल गप्पा मारत होते, गाणे काय म्हणत होते, खांद्यावर काय हात ठेवत होते.
हा का?
हा, एकमेकाला पालची घातली होती.
हा.
ई.
चिकटले होते.
आणि वरून आहे का मी असं ऐकलंय एका मापल्या कानाने एका आपण पिक्चरला जाऊ, हॉटेलला जेवायला जाऊ.
हम्म. हम्म.
एक मिनिट, एकच कान आहे का तुम्हाला?
हा हा नाही दुसरा आहे पण तू इकडच्या साईडला होता ना, आणि ह्यो कान पुढा होता असा ऐकायला असा.
त्याच्यामुळे एका कानात.
हा एका कानानेच ऐकलं.
हा
अहो पण बाबूराव मला काय म्हणतं, पण माझी मैत्रीण तशी नाही हो.
हा.
अहो तुम्हाला काय सांगायचंय?
पप्पा तसा आहे ना पण आपला.
हा
हे डंगर पण ना अर्ध वय झाल्याच्या म्हसनच गौऱ्या गेल्या तरी सुधरायचं नाही तो.
त्याच्या डोक्यावर केस राहिलेत का तरी कसं?
अगं नुसतं ते फोन मध्ये पण व्हिडिओ बघत राहतात काही पण.
अगं ते बिचारलं ते म्हातारपणात जावईन मला सांज सकाळ हा यांनी चव घातली बाई आणि मैत्रिणी पुढं इकडं तिकडं साऱ्या गावात नाव नाही ठेवलं बाई छायाबाईला.
तुला दाखता नाही येत का मग?
छायाबाई वहिनी
पण मग ती मैत्रीण कस काय गेली तुझी?
अहो तिथं पुढं गेली ती, पण मला विचारून गेली होती ती.
विचारून मग त्यांचं आधी काहीतरी बोलणं झालं असेल, त्याच्यामुळे ना ती पुढे गेली. तुमचा नवरा आहे का टाकल्या त्यो मागून गेला गाडी घेऊन.
हम्म. अहो तरी मी म्हणते ते एवढ्या घाईगडबडीत कस काय पळाले, पिशी पण नको मला तिथंच भेटन आ दुकानात. काय ग निके, काय भानगड आहे ग ही तुझ्या बापात?
मा बाप आहे ना बिचारला आता. आता काय खरं नाही राहिलं.
खरंच पक्का विचारलं बरं का तू तो बाप
आता असं निबर झाडून तुडीते ना, नाही त्याचं उद्घाटन केलं नाही झाडूने, आणि झाडू त्यांच्या सारखंच मोडका तोडका आहे.
होय, पण आज एक दिवस नाही झाला त्या मैत्रिणीला येऊन. 15 दिवसात काय कार्यक्रम करते ना तो?
बाई मला तर वाटतं बाई ह्यो पळून जायला बसला बाई ह्यो बाबा बाया तिस.
लग्न करायला बसला आहे.
पण मग तुला तर तिच्यावर लय विश्वास ना?
हा ना, विश्वास तिच्यावर आहे पण या बाबावर नाही ना विश्वास. बाया पाहिलं का नुसतं बिसलो तो.
बरोबर आहे.
त्याला घरची नाही आवडत, त्याला दारचेच आवडत आहेत त्याला.
तू येऊनच कशाला द्यायचं मग मैत्रिणीला? माहिती आहे आपला नवरा असायचं.
अगं पण तिचा विश्वास मानल्यावर आता बघ आता
त्याला आहे ना लाताने तोडा तुम्ही. हो
त्याला लाथ आणि नाही त्याला लाथा बुक्क्या त्याच्या टकलं फोडी, ते टकलं नाही फोडलं नाही छायाबाईने तर राहिलंच काय मग.
येऊ का वहिनी?
काय नाही, तुलाच दोन झापडे मारून गप्प बसशील.
छाया वहिनी येऊ का?
चहा बी
नको चहा आता.
हम्म.
हो हा
आणि आणि ऐका, ते जर टकलं जर आलं समोर समोर सांगता का?
काय असं करता तुम्ही? तुम्ही तुम्हाला माहिती आहे म्हणून असं समजायचं तुम्ही. हो.
मग ते म्हणते कसं काय माहित झालं मग तुम्हाला?
मी पाहिलंय म्हणायचं इकडून लांबूनच. हो, मी बाहेर आलते म्हणा पिशी घेऊन. तुम्ही लय गडबड केली निघायची, पिशी आत्ताशी सापडली, मी आलते म्हणा पाहायला.
बरं. तुम्ही जा, माझ्या डोक्याला ना लय टेन्शन झालेलं आहे, माझ्या डोक्याला लय तापलेलं आहे आता.
हा, त्याच्याकडे पाय जरा.
त्याच्या पायात नाही, त्याच्या कमरात लात घालते आता टकल्याच्या त्या. निके.
अवघडच झालं आता हे.
तू पण तुला 17 वेळा म्हणत असते त्याचा पिच्छा कर पिच्छा कर, तर त्याच्या मागे जात नाही तू.
आता मी अभ्यास सोडून तेच करत बसू का त्याच्या पिछा?
अगं त्याने जर घरात घातली माझ्या मैत्रिणीला तर कसं व्हायचं बाई? अगं तुला माहिती आहे का निके, तुला मी सांगितलं पण नव्हतं, तुझ्या बापाचे ना असे लपडे होते ना, 4-5 लपडे मी मिटावले माहितीये का?
हा का?
हा, मी तुला कमल नाही सांगितलं की तू तोंडावर परीक्षा आलती, म्हणलं नको बाई लेकराला टेन्शन नाही का, त्याच्यामुळे मी तुला टेन्शन नाही दिलं त्याचं.
खरंच बिचारला गाड्या माझा बाप, आता काय खरं नाही.
आता आपल्याला सुधारावं लागणार आहे त्यांना आता, आहे का नाही?
आता मी काय बोलू शकत आहे, मी लांब पडते, तूच बोल तुला काय बोलायचं.
तुला एक सांग का, माझी मैत्रीण छान आहे दिसायला, त्याच्यामुळे ते येडवले असते मला तर वाटू राहिलं. आणि मी ऐकत होते बरं का, त्यांच्या गुल्लू गुल्लू गप्पा चालल्या होत्या इथं, मी आतून ऐकत होते, मला वाटलं चालले असते ना कसल्या. येऊन दे त्यांना, चल पाहते आता आले काय.
जाऊ दे बाई, मी करू राहिले माझा अभ्यास.
चल. करते काम.
पिक्चर भारी होता ना?
हा मग.
तुमची गाडी बी काय नेमकं पंक्चर झाली.
जाऊन दे, चट्टी पंक्चरवाला काढून ठेव.
हा, ते पण.
हा पण मी काय म्हणतोय, घरी गेल्यावर तिला काही सांगू नको.
हम्म. नको?
हा हा.
का बरं?
तिला काय सांगू ती आपण कुठं गेलो काय ते?
हा, ते पण मला वाटतं सांगितलं असतं.
सांगितलं असतं एक दिवस नाही थांबून देणार ती, लगेच तुला देईन काढून, म्हणून तू तुला तिकडे कुठे राय.
बरोबर नाही सांगत मी.
हा हा.
चला. हम्म.
सांगू का तुला मी काय आहे माझ्या मनात, पोरी सांगू का तुला मी काय आहे माझ्या मनात, प्रेम करावं वाटतं या आता म्हातारपणात, प्रेम करावं वाटतं या आता म्हातारपणात.
करा ना मग जाऊन बायकोला प्रेम.
तिला केलेलं आहे आता. आता तुम्ही जा, मी हळूच मागून येतो.
का बरं असं सोबत जाऊ ना.
नको नको, तिने बघितलं ना तर अवघड होईल. तू जाय पुढे, मी येतो मागून. हा हा.
बरोबर ये.
आई ग, अयो आई.
काय ग मम्मी, काय झालं?
काय नाही बाई, लय डोकं दुखू राहिलं ग माझं, अशी डोक्याची जशी आगाक चाली तळपायच्या आग मस्त करायला लागली निके माझ्या.
काहून ग?
आता कमून ते बाबा सांगून गेला.
हा ते हम्म.
हा सहन होईन का या अशा गोष्टी, सांग बरं.
अजून नाही आले का?
अजून नाही आले ते.
काय बाई, कुठं बाहेर नसून गेलेत ना फिरायला?
काय माहित कुठं उलातले. त्या बापाची चूक आहे बाई सगळी, त्या पूरची काय नाही चूक बाई माझ्या मैत्रिणीची.
यांनाच लय होती.
याला उता तापान रेट आहे बाई. ग
अयो, काय झालं? काय झालं?
अगं लय डोकं दुखत बाई, तळपायच्या आग जशी मस्त करायला लागली का नंदनी.
बाई कस काय? उठ बरं.
आई ग, अयो.
टेन्शन आलं मग तिला.
कसलं?
नवऱ्याचं.
नवऱ्याच
बाई ताप पण आलाय अचानकच.
ताप नाही यायचा मग काय हे होईन का मला सांग बरं.
सगळं अचानकच झालं.
पण काय झालं असं? मी मगाशी गेले तेव्हा तर बरी होती.
तुला एक सांगू का, तू राग नाही न्यायचा?
नाही.
आमच्यातला बाबूराव आहे का?
कोणता?
हाय आमच्यातला बाबूराव.
हा.
ते आमच्या घरच्या सारखाच आहे.
हा.
आणि ते सगळं आम्हाला सांगत असतो. तो काय म्हणला मला, छायाबाई तुझ्या नवऱ्याने ना तू ती पाहुणे आलती ती मैत्रीण, तिला घेऊन गेलता म्हणे गाडीवर.
हम्म. हा का?
हा.
गेलते का घेऊन?
तू
तुला?
हा, ते सोडवायला आले होते मला तिकडे, ते बघायचं होतं ना माझं, ते ट्रेनिंगची जागा कुठे आहे ते बघायचं होतं.
पाहिली का चांगली मग?
पाहिली.
कशी वाटली जागा?
बरी आहे, उद्या जाईन एकटीच मी.
अगं नंदनी, तू त्या बाबाचा माया नवऱ्याचा कायला विश्वास करायचा नंदनी तू?
मम्मीला म्हणे मी किराणा घ्यायला चाललो आणि तो माग माग गेले गपचूप.
हा ना, मी घरातून निघाले का लगेच माझ्या मागं आले गाडी घेऊन, आणि त्याच्यानंतर मग मला पिक्चरला पण नेलं होतं त्यांनी.
अगं तू मैत्रिणीच्या परपंचाचं वाटोळं करते का नंदनी हाताने? हा मला लेकरू आहे ना.
हो.
आणि पहिलं तुला अजून एक सांगते, माझ्या नवऱ्याने का 4-5 लपडे करून ठुले.
चार लफडे
हा.
हा.
मिटवले त्याचे कसे तसे.
बापरे, आता मला काय माहिती तुझा नवरा असा आहे, मला वाटलं तूच पाठवलं पायी चालली का काय म्हणून.
आम्ही नाही पाठवला.
आम्हाला चांगली खोड माहिती त्यांची.
किराणा सामान म्हणले आणि तुझ्या मागे आलेत ते. आणि तुला सांगते मी महिनाभर माझा नवरा आहे ना ऍडमिट होता दवाखान्यात, माहितीये का, या बायान पायी.
कस काय?
मग या बायांना असंच झपक झुपक करतो, हातावर खेळतो बायांना.
मग ऍडमिट व्हायचं काय संबंध?
ते हाणलं ना बायांच्या भावानी.
असं व्हय, बापरे एवढं मार खाऊस तर.
डोकं फुटलं, पाय तुटला. आ?
आता मला काय माहिती बाई, नाही मी आली बी नसती तुझ्या इथं.
तू
पिक्चरला आजपर्यंत तुला नाही नेलं, मला नाही नेलं.
आणि तुझं व्हायचं जायचं चार चौघात तिथं नाव जाईन ना आमचं. हा?
बरोबर आहे.
कोणची बाया घरात घातली म्हणते नाही तिला दे.
या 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 या, बसा बसा ना.
तिकडून बस, तिकडून बस.
हा बरोबर, इकडं चिटकून बसता.
इकडे या, इथं या मायापाशी.
डोकं दुखायला लागलं तिचं.
कुठं कुठं घेऊन गेलते माझ्या मैत्रिणीला?
तुमचं डोकं दुखत होय?
हा
नाही नाही.
तिचं नाही, माझ्या आईचं डोकं दुखत आहे.
मग कोणाचं? कशाने?
काही लाज
तुमच्या बाई.
आणि मी काय केलं डोक्याला?
होय, पिक्चरला गेलते तुम्ही?
कोण
हे काय हे? हा हे
कोण म्हणलं पिक्चरला गेलतो?
माझी
कोण म्हणलं?
हा
हे काय?
होय, आपण पिक्चरला गेलतो.
हा, मी नाही सांगितलं, माझ्या आधी त्यांना माहिती होतं.
हा फोडू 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 का तोंड तोंड फोडू? हा फोडू का चपलाने?
अरे पाय पाय उन्हात चालली होती तुझी मैत्रीण, आजारी बिजारी पडन म्हणून म्हणलं आधी गाडीवर घेऊन गेलो, त्यांचं ते ट्रेनिंगचं दाखिलं आणि मग म्हणलं चला येता का पिक्चरला.
हा सगळं
मग घरात सांगायला काय झालं? मी चाललोय तिला घेऊन.
आता तिकडे बाहेर गेल्याला घरात घरी फोन करून सांगू का की त्यांना पिक्चरला घेऊन चाललोय, मध्ये पॉपकॉर्न आईस्क्रीम खाऊ घातलंय.
मला आज माहित होतंय पहिले चार लफडे मिटिले तुमचे.
सगळं दाखवून आणलं का तिला सगळं इथून तिथून?
हा, आज लाज धरा, एवढी शानी ती पोरगी झाली, लग्नाला आली पोरगी तुमची.
पण मी कुठं काय केलं का त्यांना? काही विचारलं का?
असं नाही, कान हाणले पाहिजे,
काही म्हणलं का त्यांना मी?
नाही, ऐका ना, हे बरोबर आहे.
कान हाणले पाहिजे. हा?
एवढी मोठी पोरगी,
मग
मग
एवढी चांगली बायको आणि तुम्ही चार चार लफडे आणि अजून बापरे किती कसन त्याच्या.
अजून पाचवा करायला चालले.
तुला घरात घालीन काही दिवसांनी हो बाबा.
तसं काय नाही, राहिलं तरी चालतं. तसं मी हिच्या कटकटीला कटाळलेलोय.
अहो मी कशाला राहू? माझ्या मैत्रिणीचा संसार मोडू का मी आता? मी एक काम करते, मीच निघून जाते इथून.
नाही नाही, तुम्ही नका जाऊ. ती गेली माहेरला तरी चालल.
हा?
ती कशाला जाईन माहेरला? तिचं घर आहे.
असून नसल्यासारखं आहे घरी, घरात काय घेऊन बसल्या?
हो, लाज धरा काही, तुम्हाला काय वाटतं का?
असं वाटतं मुंडक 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 धरा या बाबाचं, मुंडक मुंडक धरावा. हा काय लाज गेली का?
बरं
झाले
ऐक ना.
आता त्यांचं ट्रेनिंग आहे, जरा त्यांना अभ्यास वगैरे करू दे, काही त्यांना डिस्टर्ब नको करू.
ये हे बघ, याच्यात फुगीरी मारली असन. ही अंगठी सोन्याची आहे ना, हा ना इकडं, ती इकडं आणा ती अंगठी पहिली.
बाया कमाईची आहे ती.
ती तुला दाखवली ना अशी अशी बापाने घातली नाही.
ती काय काय बापानी घातली नाही मला.
नाही
हा,
हा
दाखवली नाही, आताच बघितली मी.
लग्नात.
ऐक ना, हे एवढं जर भांडणं होत असेल ना, मी माझी सोय बघते कुठंतरी आणि मला इथं थांबायलाच नको. कशाला उगाच.
नाही नाही,
अजून अजून अख्खा दिवस पण नाही झालाय, 2-4 तास झाले
एक
राहा तस.
आले.
काम करता का तुम्ही, होता का बाहेर, घराच्या बाहेर?
जा जा.
तिकडे ट्रेनिंगच्या तिकडेच एखादा
हा,
आणि मी गेलो तर खातान काय दोघी मायले की.
रूम बघावा.
आम्ही काम करून खाऊ.
हातान काय, आम्ही ते तुमचे बँकेत आहेत पैसे.
<laughs> त्याच्यावर त्या पुण्यात तुम्ही बँकेतल्या पैसे, पण माझ्या सहीशिवाय निघणार नाही, कळलं का?
म्हणजे तुम्हाला तरी आज काही वाटाना, म्हणजे तुम्हाला आम्हाला दोघींना एकटं सोडायचं, यांच्या मागे पळायचं होय.
एक
अगं
थांबा ना, कोणीच कोणाला सोडू नका, मीच यांना सोडून जाते तुम्हाला, हे घरच सोडून जाते. चालले मी.
माझा नवरा आहे ना कुत्र्याचं शिपूट आहे.
नका जाऊ.
नको नको, जाते मी, माझी आपली सोय बघते कुठं तर.
अहो, कशाला जाता, ऐका ना.
नको नको.
तुम्ही कुठं?
हा. अहो नका जाऊ, ऐका, मी येतो सोडायला.
नंदनी थारा लागून नको देऊ माझ्या नवऱ्याला, तू लय घाण बाबा आहे ह्यो, चव्हाण धावाचा.